नमस्कार मित्रांनो, ह्या फेक अकाउंटवाल्यांनी ना माझी रात्रीची झोप पण उडवून टाकली. तुम्हाला सांगते मी, सोळा हजार, वीस हजार, पन्नास के, शंभर के, एकावर तर दोनशे के असे जे फेक अकाउंट असेल ना, प्लीज ब्लॉक ब्लॉक करा. काय करायला ते माहिती आहे का? माझे घाणेरडे व्हिडिओ पोस्ट करतात, त्याला कमेंट पण सुरू ठेवतात. म्हणजे माझ्या जीवावर पैसे कमवतात. काय करतात की घाण घाण टाकतात खाली, असं नाही का, खूप घाणेरड्या कमेंट येतात. आणि माझ्या व्हिडिओ पोस्ट करताना त्या पोस्टवर काहीतरी घाणेरडावाने टाकतात की पावसात भिजायला ये आणि ओयोचा रूम वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी हे टाकतात ही लोक जे पैसा कमवत आहे माझ्या जीवावर. माहीत नाही त्यांची काय दुश्मनी आहे माझी, त्यांच्यासोबत माझी काय दुश्मनी, कुठल्या जन्माचा बदला घ्यायला लागली ही फेक अकाउंटवाली. पण मी एक सांगते तुम्हाला, सगळ्यांना अनफॉलो करा, जेवढी पण फेक अकाउंट असेल. आपली ओरिजिनल I D फक्त वन पॉईंट सिक्स मिलियनची आहे, इकडंच लक्ष द्या फक्त. बाकीचे सगळे जेवढे पण Pillu Pagare असेल ना, जेवढे पण सर्च करा आणि सगळ्यांना ब्लॉक करा प्लीज. तुम्हाला माझ्या तुमच्या ह्या बहिणीची कळकळून विनंती आहे सगळ्यांना की सगळ्या फेक अकाउंटवाल्यांना सपोर्ट करायचं बंद करा आणि जे पण फेक अकाउंटवाले आहेत सगळ्यांना रिपोर्ट मारा. ते काय करतात की घाणेरड्या कमेंट करतात, फॉलोअर्स वाढवतात आणि I D विकतात. I D अशी विकतात एक लाखाला, दोन लाखाला अशी I D विकणं चालू आहे. म्हणून ते माझे घाण घाण व्हिडिओ पोस्ट करता आणि त्याला कमेंट पण घाण येतात. त्यांना माहिती आहे की काय करायचं. प्लीज भावांनो, तुमच्या बहिणीची रिक्वेस्ट आहे की सगळ्या आयड्यांना अनफॉलो करा.